नमस्कार. साबुदाणा वडा म्हणलं की साबुदाणा हा भिजत घालायचं खूप वेळ लागतो, टेन्शन असतं. त्याच्यामुळे मी आज तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती झटपट आणि एकदम कुरकुरीत होणार आहे. पहा, एकदम कुरकुरीत होणारा हा वडा आहे आणि मजेशीर गोष्ट म्हणजे त्याला आपण भिजत बिलकुलही घातलं नाही शाबूला. चला मग सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत बटाटे. बटाटेसुद्धा आपण उकडून न घेता असेच घेतलेले आहेत, वरचं साल काढलेत. आता एक मोठा आणि तीन लहान आकाराचे आहेत. जर मोठे घेत असाल तर दोन घ्या. इथं दोनशे ग्राम मी इतके बटाटे घेतलेले आहेत, वरचे साल वगैरे काढून. आता काय करायचं आपल्याला, चांगलं याला किसून घ्यायचं आहे. पाण्याच्या बाहेर ठेवायचंच नाही, साल काढतो तेव्हा पाण्यामध्ये ठेवायचं आणि मीडियम साईजच्या किसणीने छान याला किसून घ्यायचं आहे. एकदम जाडीचं करायचं नाही, खूप बारीक असं करायचं नाही. पहा, या पद्धतीने पूर्णही आपले बटाटे हे खिसून झाले की त्याच्यामध्ये आपण पाणी घालून स्वच्छ याला धुवून घेऊता. तर पहा, खूप जास्त पाणी घालायचं, एक दोन वेळेस धुतल्या तरीही चालेल. तर पहा, या पद्धतीने आपण पूर्णही धुवून बाजूला ठेवूत आणि इथं घेऊ शेंगदाणे. तर जेवढा शाबू त्याच्या अर्धे शेंगदाणे इथं घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे, त्याच्यात सहा मिरच्या घालून घेतल्या आहेत, एक चमच जिरं घातलेलं आहे. आता इथं कमी जास्त तुमच्या इच्छेनुसार करू शकता. आणि शेंगदाणे म्हणजे मी भाजून असे घेतलेले आहेत बरं का. एकदम जाडी जाडसर असं पीठ केलेलं आहे, थोडंसं मीडियम साईजचं केलेलं आहे, जाडीपेक्षा थोडंसं बारीक आणि एकदम पीठसुद्धा केलं नाही, थोडंसं जाडसर ठेवलं आहे. आता पहा, हे सर्व झालं बाजूला ठेवूत. आता करू घेऊ साबुदाणा. तर इथे एक वाटी मोठी मी साबुदाणा घेतलेला आहे. अडीचशे ग्राम असेल किंवा दोनशे ग्राम असेल इतका मोठी एक वाटी भरून आहे. याला स्वच्छ पाणी घालून आपल्याला धुवून घ्यायचे तीन वेळेस चांगलं असं हाताने व्यवस्थित धुयाचं, म्हणजे चिकट वगैरे होणार नाही, त्याचा स्टार्च पूर्णपणे निघून जाईल. पहा, धुवून घेतल्याच्या नंतर लगेचच आपल्याला काय करायचं, पूर्णपणे पाणी त्याचं नितळून घ्यायचं आणि जी बटाट्याची आपण काप करून ठेवलेत ना, सॉरी किसून ठेवलेत, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट, मिरची पावडर वगैरे सगळं होतं ना, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर उपवासाचं जे मीठ तुम्हाला चालतं ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एकजीव होण्यासाठी इथं मी वापरलेली आहे भगर, भगराची पिठी म्हणजेच वरईची पिठी, तुम्ही जे काही म्हणता त्याची. तर मोठे दोन चमच इतकी घातलेली आहे, खूप जास्त घालायची नाही, नाहीतर व्यवस्थित ते येणार नाहीत. फक्त ते एकजीव होईपर्यंत आपल्याला घालायची आहे. तर मोठी मी दोन चमचच घातलेली आहे. घालून छान आपण याला मिसळून घेतलेला आहे. छान असा याचा गोळा येतोय. आता काय करायचं आहे आपल्याला, एक इडली पात्र घ्यायचं आणि इडली पात्राला पूर्णपणे हे तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून घातलं की वड्याचं हे मिश्रण हातावर घ्यायचं, एक छान त्याचा वडा करून घ्यायचा. गोल गोल गरगरीत वडा झाला की इडली पात्रावर या पद्धतीने ठेवायचा आहे. आणि पहा, असं हळूच हाताने आपल्याला पैस करून घ्यायचं आहे. हलकंसं तेल लावायचं, खूप जास्त लावायचं नाही, थोडंसं तेल लावायचं आणि या पद्धतीने हाताने अलगद हाताने याला आपल्याला पैस करून घ्यायचं आहे.
पहा, एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. वडे ना एकदम छान होतात, क्रिस्पी होतात, तेलकट बिलकुलही होत नाही, तर चवीला ना अप्रतिम लागतात. आता इथं मी कोथिंबीरीचा वापर केलेला नाही, तुम्हाला जर घालायची असेल, उपवासाला चालत असेल तुम्ही ते वापरू शकता. अशाच पद्धतीने मी चारही अशा थापून घेतलेत वडे, बाजूला ठेवूत. आता दुसरे घेऊत. याच पद्धतीने आपल्याला जसे वडे आहेत ना तसे थापून घ्यायचे, तर पण याच्यामध्ये आपण एक होल करणार आहोत. अनेक कसं असते, दोन पद्धतीचे वडे असतात, कोणी कोणी गोल करते, कोणी कोणी या पद्धतीने त्याला होल करून करतात. म्हणजे कसं आतून सुद्धा छान असे तळल्या जातात आणि एक क्रिस्पीनेस येतो, त्याला कडकपणा येतो. हे सर्व झाल्याच्या नंतर बाजूला ठेवून इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये प्लेटमध्ये जे आपण वडे घ्या ठेवलेत ना ते याच्यावर घालून घेऊता आणि एक पाच मिनिट, जास्त वेळ लागणार नाही, पाच ते सात मिनिट आपल्याला याला असंच उकडून घ्यायचं आहे. जोपर्यंत उकडायचं आहे पहा, कमी जास्त आत जर झाली तुमची गॅसची तर कसं चेक करायचं, एक सुरी घ्यायची, त्याच्यावर टाकून पाहायची, सुरीला लागलं नाही की समजायचं व्यवस्थित असं हे शिजलं गेलेलं आहे. तर पहा छान असं शिजलं गेलेलं आहे. की सात मिनिट लागू शकतात, जास्त वेळ लागणार नाही सात मिनिटाच्या वर. तर पहा छान थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर हे काढून घ्यायचे आहेत वडे. तर हाताने काढले तरीही व्यवस्थित निघतात, पण थोडेसे थंड होऊ द्या. थंड झाल्याच्या नंतर काढायचे, नाहीतर गरम गरम असतात ना ते व्यवस्थित निघणार नाहीत. हे होल असलेल तर एकदम मस्त असे तेव्हाचे तेव्हाच निघताय मस्त. तर पहा या पद्धतीने आपण दोन्हीही करून घेतलेत. आता याच पद्धतीने आपण सर्वही करून घेऊ आणि करून झाले का तळायला घेऊ. त्याच्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाले की नाही पाहण्यासाठी एक छोटासा गोळा त्याच्यामध्ये घालून पाहिला, अलगद वर आला की समजलं तेल तापलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजेत, हलकं गरम नको तेल. हलकं गरम झालं तर वडा हा खूप लवकर तेलकट होतो. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला छान कडकडीत तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की आपण वडे सोडून दिलेले आहे, त्याच्यामध्ये वड्याला छान सेट होऊ द्यायचं आहे. एक दोन मिनिट छान एका साईडला तळू द्या मग आणि नंतरच झारी लावा, नाही तर सतत आपण त्याला हलवत राहिलो फिरवत राहिलो तर काय होते, ते तेलकट होतं. त्याच्यामुळं काय करायचं आहे, छान त्याचा एका साईडचा कलर बदलला, हलवून घ्यायचं आणि दुसऱ्याही साईडला व्यवस्थित असं तळून द्यायचं आहे. तर पहा तळायला फार वेळ लागत नाही, कारण आपण उकडून घेतलेले आहेत ना त्याला, त्याच्यामुळं फटाफट हे तळलेले जातात. एक तीन ते चार मिनिट लागतात, बाकी जास्त वेळ लागत नाही. तर पहा एकदम छान हे तळल्या गेलेले आहेत. याच पद्धतीने दुसरेही करून तसे तळूता एका साईडला छान सेट होऊ द्यायची, डबल आपल्याला पलटून घ्यायचे आहेत, तेव्हाचे तेव्हाच पलटायचे नाहीत, नाही तर तेलकट होऊ शकतात.
तर या पद्धतीने केल्या तर अगदी कमी तेलामध्ये हे तळून होतात आणि बिलकुलही तेलकट होत नाही, तर असेच कुरकुरीत जर राहतात. आणि तुम्हाला स्टोअर जर करून ठेवायचे असेल, म्हणजे उद्याला तुम्हाला खायचे असले तर तळण्याच्या अगोदर जेव्हा आपण इडली पात्रामधून काढताय ना तेव्हाच एका थंड झाल्याच्या नंतर डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा मस्त गरमागरम तेलामध्ये हे तळून एकदम कुरकुरीत करून खाऊ शकता. तर पहा या पद्धतीने आपण सर्वही तळून घेऊ. तर खूप लालसर आपल्याला करायचे नाहीत, हलके लालसर झाले ना तर आपण काढून घेऊ, नाहीतर खूप कडक होतात. तर पहा या पद्धतीचे आपले हे वडे एकदम मस्त असे हे तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. पाहताय ना आवाज किती मस्त असा येतोय त्याचा, एकदम कुरकुरीत झाले तर आतमधून सुद्धा एकदम मऊ असे होतात. झटपट होणारी रेसिपी आहे, डब्यामध्ये द्या किंवा घाईच्या वेळेस करा, एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला नक्की आवडणार आहे, नक्की करून पहा. आवडली तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा.